आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. नागालँडमधील सर्व सातही आमदारांनी तेथील सत्ताधारी एन डी पी पी पक्षात प्रवेश केल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसला राष्ट्रीय दर्जा मिळविण्याचा उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्या प्रयत्नांना खीळ बसली आहे. शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेसला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा होता. दोन वर्षापूर्वी निवडणूक आयोगानं राष्ट्रवादीचा राष्ट्रीय दर्जा काढून घेतला होता. पक्षात फूट पडल्यावर अजित पवार व प्रफुल्ल पटेल यांनी राष्ट्रवादीला राष्ट्रीय दर्जा मिळवून देण्याचा निर्धार केला होता. मात्र आता तो पूर्ण होण्यात नागालँडमधील राजकीय घडामोडींमुळे मोठा अडथळा निर्माण होत झालाय. नागालँडमधील विरोधी पक्षाचं बळ अचानकपणे कमी झालंय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सात आमदार मुख्यमंत्री नेफ्यू रिओ यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये सहभागी झाले. त्यामुळे सत्ताधारी नॅशनलिस्ट डेमोक्रॅटिक प्रोग्रेसिव्ह पार्टीचं सरकार अजून मजबूत झालंय. विधानसभा अध्यक्ष शेरिंगेन लॉंगखुमर यांनी जारी केलेल्या आदेशानुसार सर्व सात आमदारांनी स्वतः हजर राहून एन डी पी पीमध्ये विलीन होण्याचा निर्णय सांगणारी औपचारिक पत्रे सादर केली. त्यांनी सांगितलं की हे विलिनीकरण संविधानाच्या दहाव्या अनुसूचीत अंतर्गत संविधानिक आवश्यकता पूर्ण करते. दोन हजार तेवीसच्या विधानसभा निवडणुकीत एन डी पी पी आणि त्यांचा मित्रपक्ष भाजपनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील तिसरा सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास आला. त्यावेळी राष्ट्रवादीनं बारा जागा जिंकल्या. महाराष्ट्र पाठोपाठ नागालँडमध्ये अजित पवारांच्या पक्षाच्या आमदारांचं संख्याबळ चांगले होते. एकत्रित राष्ट्रवादीतून निवडून आलेल्या सातही आमदारांनी पक्षातील फुटीनंतर अजित पवारांना साथ दिली होती. पण सातही आमदारांनी दोन दिवसांपूर्वी सत्ताधारी एन डी पी पी पक्षात प्रवेश केला. त्यामुळे या राज्यातील पक्षाचे अस्तित्वच धोक्यात आलं आहे. या सात आमदारांनी समांतर केल्यानं राष्ट्रीय पक्ष म्हणून दर्जा मिळवण्यासाठी अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांनी मागील दोन वर्षापासून केलेले प्रयत्न व्यर्थ ठरलेत. या आमदारांनी पक्ष सोडल्यानंतर अजित पवारांनी ही प्रतिक्रिया नोंदवली. आमदारांना त्यांच्या भागात काम करू दिलं जात नाही. या सात आमदारांसोबत दोन महिन्यांपूर्वी एक बैठक झाली होती. त्यावेळी आमदारांनी म्हटले होते की आमचे काम होत नाहीये, आम्हाला समस्या येत आहेत. आमदारांमध्ये अस्वस्थता आहे म्हणून त्यांनी सत्ताधारी एन डी डी पी पीमध्ये काम करणं निवडलं, असं अजित पवार नागालँडमधील पक्षफुटीबद्दल म्हणाले. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.